नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येताना पाहिलं असेल, पण आज एक प्रथमच नवीन मुलाखत घेऊन आपल्यासमोर येतोय. मुलाखत ही अशा व्यक्तीची घेतोय ज्या व्यक्तीनं शहरासारख्या ठिकाणी जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजाराची नोकरी सोडून गावखेड्याकडे येऊन स्वतःचा व्यवसाय करण्याचं, शेती करण्याचा आधुनिक तंत्रज्ञान विकसित करून स्वतःची शेती कोणत्या प्रकारे डेव्हलप करता येईल, त्या अनुषंगानं काय काय नवीन उत्पादनं घेता येतील, त्यासाठी ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि आज ते एक यशस्वी शेतकरी आहेत, ते आपल्या समोर आहेत. कुमार दिनेश बट्टावले सर, नमस्कार.
धन्यवाद साहेब.
आज आज आमचे प्रेक्षक तुम्हाला पाहतायत, गावाकडे येऊन शेती करण्याची प्रेरणा तुम्ही को- कोठून घेतली?
मन आधीपासून गावात रमायचं. गाव म्हणजे कसं एकदम नॅचरलमध्ये ऑर्गॅनिक. आपण मुंबईमध्ये काय खातो? विषारी तत्व सर्व, ते आपल्या पोटात रोगराई सर्व वाढवतात.
बरोबर.
म्हणून बोललो गावाला शेती करा, त्या उद्देशाने मी शेती करतो.
मुंबईला आमच्या माहितीनुसार असं समजलं की मुंबईला तुम्ही बँकेमध्ये कामाला होतात. जवळजवळ पस्तीस हजाराची नोकरी सोडून एवढं मोठं धाडस करून की गावाला आपण जातोय, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करतोय, जर यशस्वी नाही झालो तर एवढं मोठं बर्डन आपल्या कुटुंबावरती पडेल, या गोष्टीची कधी भीती वाटली नाही का?
नाही नाही, तसं काही नाही. ते कसं असतं, अं, आपलं आपण नोकरी करून फक्त पैसा कमवू शकतो आणि धंदा करून आपण सुखात राहू शकतो. भले थोडे पैसे कमवू पण आपलं स्वतःच असतं ते, त्यासाठी.
जवळजवळ किती वर्ष झाले तुम्ही मुंबई सोडून गावाकडे आलात?
का बघा, लॉकडाऊनमध्ये, हां लॉकडाऊनमध्येच मी एक गावाला आलेलो.
आता कोणत्या पद्धतीचे शेती, आता सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे, मी पण कोकणातलाच आहे, माझ्या माहितीप्रमाणे आपल्या इकडे भाताची शेती खूप मोठ्या प्रमाणात होते, तुम्ही सुद्धा तीच केली आहे?
नाही, कारण पावसामध्ये आपण दुसरी काही शे- शेती करू शकत नाही कोकणामध्ये. आपल्या इथे भातच प्रामुख्याने केला जातो.
म्हणजे आता सराई झाल्यानंतर कोणत्या पद्धतीचं नियोजन आहे, कोणत्या प्रकारची शेती करण्याचं नियोजन तुम्ही केलंय?
आता बघा, कोकणामध्ये आपल्या रत्नागिरी साईडचे, अं, रायगड साईडचे, या साईडला रायगड रोहामध्ये मेन करून आपल्या इथे कारले शेती केली जाते. जवळजवळ शंभर एकर शेती कारल्याची केली जाते आपल्याकडे. मोजून मला काय अंदाजा नाही, मी असं रँडमली नंबर सांगतोय की शंभर एकरमध्ये कारली केली जातात जास्त करून, कारण आपल्या इथे लागवड लवकर होते, त्याला प्रामुख्याने आपल्याला भावावर परिणाम भेटतो, भाव जास्त भेटतो असं.
संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये शंभर एकरची शेती होत असताना तुम्ही वैयक्तिक तुमची किती शेती करता? कारल्यासाठी तुम्ही किती एकर शेतीमध्ये तुमच्या शेतीचं उत्पन्न घेता?
आता बघायला गेलं तर आमच्या घरामध्ये जवळजवळ दीड एकर शेती असेल, त्यामध्ये एक एकरमध्ये आमची कारले, बाकीमध्ये अं, हलकासा भाजीपाला.
आणखी काही नवीन करण्याचा प्रयत्न केलात का कारल्याच्या सोबत, म्हणजे कलिंगड असेल किंवा आणखी काही नवीन करता येत असेल, ज्या ज्या वस्तूंना बा शहरी बाजारपेठांमध्ये अधिक मौ मौल्य आहे, अधिक भाव आहे, अशा गोष्टी तुमच्या शेतामध्ये पिकवण्याचा तुम्ही काही प्रयत्न केलात का?
नाही नाही, लॉकडाऊनपासून जेवढं मी बघितलं आहे आपल्यामध्ये कलिंगडमध्ये आपल्या इकडे भाव भेटत नाही जास्त, कारण जास्त कोण करून कलिंगड करत नाही म्हणून म्हणून कारल्या शेती प्रामुख्याने इथे केली जाते अशी.
शहरी बाजारपेठांमध्ये मशरूम नावाच्या अ, जो अ, पदार्थ आहे त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. तुम्ही तसं काही करण्याचा प्रयत्न केलाय?
हो, दोन तीन वर्ष गेले, दोन तीन वर्ष करतो. कारण ह्या गोष्टीमध्ये आपल्याला सरकारकडून प्राधान्य पण आहे, सबसिडी मिळते पन्नास टक्के, तर आपण करू शकतो.
कोणत्या
कारण आपल्या ह्या भागात मध्ये अल्बी म्हणून असते एक, त्याला मशरूम बोलतात. मशरूम हे पाच प्रकारचे आहेत जे खाण्यायोग्य आहेत. असे आहेत पंचवीस प्रकारचे, त्यामध्ये पाच प्रकारचे खाण्यायोग्य आहेत. त्यामध्ये ढिंगरे अळंबी, त्याला ऑयस्टर मशरूम म्हणून बोलतात, त्याचे पण तीन प्रकार आहेत, तेही खाण्यायोग्य.
तुम्ही कोणत्या बा- प्रकारच्या अळंबीचं नि- उत्पादन घेता?
ऑयस्टर मशरूम ढिंगरे अळंबी त्याला बोलतात. त्याच्यामध्ये तीन आहेत, एक गोल्डन आणि पिंक आणि एक ऑयस्टर मध्ये.
तुम्ही शिक्षित आहात. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कोणत्या पद्धतीने करताय तुम्ही?
आता आधुनिक बघायला गेलं तर आपल्या इकडे ठिबक कोण वापरत नाही. ह्या आपल्या भागामध्ये जास्त करून ठिबक वापरत नाही.
बरोबर.
एक संस्था आहे जी ती पुरवून देते, पण गावातली जे लोक आहेत ते त्याला प्राधान्य देत नाही, पाट पाण्याला प्राधान्य देतात.
तुमच्या शेतीमध्ये तुमच्या भविष्यामध्ये ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करण्याचा तुमचा विचार आहे?
ठिबक सिंचन बघायला गेलं तर सुरुवातीला ती महाग पडते. एक एकरासाठी एक एकरासाठी जवळजवळ तुम्हाला एक लाख रुपये लागतील. तर ती महाग पडते म्हणून लोक आपल्या इकडची थोडी पाट पाण्यावर अवलंबून असतात.
अवॉइड करत. बरोबर.
हा,
आपल्या प्रा- भागामध्ये बघायला गेलं तर प्रामुख्यानं पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्या कारणाने त्या गोष्टीचा सहसा वापर होत नसेल.
नाही नाही आपल्या इकडे संस्था आहे स्वदेश फाउंडेशन म्हणून, ती ही आपल्याला सुविधा पुरवते.
ओके.
का गावागावात ती कामं करते. रिव्हर्स मायग्रेशनचा त्यांचा एक उपक्रम आहे, ती चालव ती राबवते.
ओके.
गावागावात कुठल्याही योजना असल्या, लाईटीच्या असू दे, पाण्याच्या असू दे, सोलर पंप असू दे, ती पुरवते. कित्येक गावातली लोक त्याचा फायदाही घेतात, पण अपुरे पैसे असल्यामुळे ते शेती करू शकत नाही आणि मुंबईला स्थायिक होतात.
सर्वसाधारण सर, आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता कारल्याच्या शेतीसाठी सुरुवातीला किती खर्च करता? म्हणजे शेती उत्पादनासाठी तुम्ही किती म, तुमची मिळकत आहे ती त्यामध्ये टाकता?
एक एकरामध्ये भांडवल म्हणजे बघायला गेलो कारली करण्यासाठी तर जवळजवळ तुम्हाला पन्नास एक हजार रुपये भांडवल लागतं. कारण तुमच्याकडे ठिबक नसला तर पाट पाणी तुमचं तेवढा पैसे वाचू शकतात. ठिबक केलं तर अतिउत्तम, कारण तुम्हाला ते गवत वगैरे होणार नाही, पिकाला जास्त जोम मिळतो आणि उत्पादनही वाढतं त्या गोष्टीमुळे. त्या गोष्टीमध्ये बघ बघायला गेलं तर जवळजवळ उत्पादन तीस टक्के उत्पादन वाढतं ठिबकमुळे, आणि पाट पाण्याचं उत्पादन एवढं येत नाही जास्त, पण येतं. जवळजवळ पन्नास हजारच्या लागतमध्ये तुम्ही जवळजवळ दोन अडीच दोन अडीच पर्यंत काढू शकता.
फॅमिली सपोर्टिव्ह आहे? फॅमिली सपोर्टिव्ह आहे?
हा, फॅमिली खूप सपोर्ट
कोण सहकार्य करतं?
सर्व
म्हणजे तुमच्या सोबत गावी कोण कोण असतं?
आई आहे.
तुम्ही आणि आई दोघं मिळून शेती करत.
उच्च शिक्षण घेऊन गावाकडे आलात. आता आपण प्रामुख्यानं बघायला गेलो तर कोकणातली बरीच अशी मंडळी जी आहेत जी खूप शिकतात, पण मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन झवेरी बाजार असेल, डायमंड मार्केट असेल, खूप छोट्या पगारामध्ये काम करतात, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार. त्या गावाकडून शहराकडे जाणाऱ्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मुलं मुंबईला गेले त्यांना एवढंच सांगतो की गावाला या, अधूनमधून शेती करा दोन तीन महिने, तेव्हा समजेल शेतीमध्ये काय आहे. मुंबईला तुम्ही भाजीपाला खाता तो विषय आहे, ते तुम्हाला रोगराई, ते तुमचे जेवढे तुमची कम कमवता ते तुम्ही घरा तुमच्या वाटली घालत आणणार आहे, ही गोष्ट नक्की आहे. कारण तुमचे आता आई वडील आहेत तोपर्यंत शेती करते, नंतर शेती कोण करणार नाही. तर तुम्हाला एवढं सांगतो की शेती टिकवायची असेल तर तुम्ही अधूनमधून येऊन शेती करा. भाजीपाला सोडा, भात तरी करा येऊन, कारण ते आपलं मोठं काय बोलतात त्याला
गरजेचं आहे, भविष्याच्या दृष्टीने खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे भविष्यात. हा
मला एक प्रश्न विचारायचा, तुम्ही आयुष्याची जवळजवळ वीस वर्ष मुंबईला घालवली, त्याच्यानंतरचा काल गावाकडे घालवलात, फरक काय शहराकडे आणि गावाकडे फरक काय?
हा मोठा प्रश्न आहे. शहरामध्ये आपण आपली धगधग सुरूच असते सकाळी उठल्यापासून.
हो हो,
सकाळी उठल्यापासून सकाळी पाच वाजता उठा, पाणी भरा, डब्बा भरा, ट्रेनचं ट्रेनमध्ये चढा, बसचे धक्के खा, एवढंच आयुष्यात चाललं. रात्री दहा वाजता या झोपा, हेच आयुष्य मुंबईमध्ये. गावाला कसा तुम्ही उठा, तुमचंच काम आहे, कधीही जा, तुमचंच काम आहे. गावामध्ये सुखाची झोप आणि समाधान आहे, ह्या गोष्टीचं महत्व जास्त आहे. कारण तुम्ही किती पैसे कमवा, तुम्हाला सुखाची झोप असल्याशिवाय तुम्ही आनंदी राहू शकत नाही, हे सत्य आहे.
आता तुम्ही कारली करणार, त्याच्यानंतर भाजीपाला करणार, भविष्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचं उत्पादन घेण्याचे विचार आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्या शेतीला एक ग्लोबल स्वरूप प्राप्त होईल?
आता बघा, आमच्या मनात तर आहे, तर आमच्या गावातली दोन तीन मुलं आहेत ती अशी शेती करण्यास तयार आहेत.
तयार आहे.
म्हणजे आता आता बघा, आम्ही ट्रायलसाठी ड्रॅगन फ्रूट लावले, चार प्रकारचे ड्रॅगन फ्रूट लावले ट्रायलसाठी, जवळजवळ पाच सहा महिने झाले, वर्षभरात त्यांचं उत्पादन सुरू होतं. आता जर आम्हाला रिझल्ट आला तर आम्ही गुंतवणूक करू, नक्कीच करू.
खऱ्या अर्थानं एवढा मोठा निर्णय घेत असताना आयुष्याच्या टप्प्यावरती, अशा टप्प्यावरती ज्या टप्प्यावरती खऱ्या अर्थानं घराची जबाबदारी पडत असते, त्या वयामध्ये एवढा मोठा निर्णय घेणं की मला गावाकडे जाऊन शेती करायची आणि मला शेतीमध्ये माझं सर्वस्व अर्पण करायचं आहे, सुरुवातीला थोडी धगधग वाटली असेल मनामध्ये की नाही झालं तर मग काय होईल?
कारण जे आपल्याला करायचं आहे ते करायचं आहे. ओके, मी हा विचार गावाला यायचा विचार आधीपासून केलेला आहे, कारण मला गावाला यायचं आहे. कारण त्या धावपळीचा मला अतिशय कंटाळा आलेला. मुंबई मुंबईचं लाईफ हे जगणं एवढं हे सोपं नाही आहे, सोपं नाही आहे.
धावपळीचं तारेवरची कसरत आहे तो.
कारण लोकांना विचार असा आहे की मुंबईला जाऊ आपण आरामात राहू, हे सत्य नाही आहे. जो गावाला आहे थोडं चटणी भाकर खातोय तो सुखी आहे, तो जास्त जगतोय, तर जगणं महत्वाचं आहे.
Track track right right.
शेतीमध्ये तुम्ही एवढी मेहनत करताय, आता खऱ्या अर्थानं असं वाटतं की त्या मेहनी मेहनतीला फल आलंय म्हणजे?
नाही, मेहनत कुठेही करा, मुंबईला करा, गावाला करा, पण गावाला जास्त करा, कारण त्याचं समाधान तुम्हाला मिळेल आणि ते सार्थकी लागेल ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. कारण शेती केल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला.
गेली पाच ते सहा वर्ष सातत्यानं मेहनत करताय, आता असं वाटतंय की खऱ्या अर्थानं कुठेतरी मेहनतीला फल आलंय तुमच्या?
खऱ्या अर्थाने आता मेहनतीला फळ आता सुरू झालं आहे. जे आता पाच वर्षाचे नॉलेज जे आता कामी येत आहे ते आता सार्थकी लागेलच आहे.
आणखी मेहनत घेणार?
नक्कीच. अजून आमच्याकडे मुलं आहेत जी मेहनत करण्यासारखी आहेत, त्यांनी आम्ही रिव्हर्स मायग्रेशननुसार आम्ही त्याला गावात घेतो आहोत, मुंबईवरून स्थलांतर करून गावात परत, जेणेकरून शेतीला चालना मिळेल.
आधुनिक शेतीसाठी तंत्रज्ञानाचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. तुम्ही शिक्षिका असल्या कारणामुळे तुम्हाला त्या गोष्टीचं खूप चांगलं नॉलेज असेल. त्या अनुषंगानं तुम्ही सांगू शकाल की आधुनिक तंत्रज्ञान शेतीसाठी किती आवश्यक आहेत आणि त्याच्यातून मेहनत कमी होते का?
आता ती काळाची गरज आहे, ते करणं आपल्याला भागच आहे, कारण त्याच्याशिवाय आपण शेती करू शकत नाही.
बरोबर.
तंत्रज्ञानाशिवाय आता शेती राहील नाही, कारण मशागतीसाठी तुमचे पैसे जातात आणि जर तंत्रज्ञान वापरून तुम्ही शेती केला तर ते तुमचे पैसे वाचू शकतात. म्हणजे जवळजवळ तुमचे पाच सहा महिन्यातले तीस हजार रुपये वाचू शकतात मशागतीचे असे, आणि फवारणीवरचा खर्च कमी होतो, तो एक भाग आहे. तुमची बचत होऊ शकते तंत्रज्ञानामुळे. तर सर्वांना असंच सांगणं आहे की तंत्रज्ञान वापरा, कुठल्या तरी तुमच्या बाजूला संस्था असतील काय असतील त्यांची मदत घ्या, कृषी खाता असेल त्यांची मदत घ्या, त्यांच्या मदतीने त्यांच्या सल्ल्याने कराल तर तुम्ही पुढे जाल.
हम्म, सर.
मला एक दुसरा प्रश्न विचारायचा, तुम्हाला शासकीय अनुदान मिळतं किंवा शासकीय योजनांचा तुम्हाला तुम्ही लाभ घेता का?
आता माझं म्हटलं तरी हो, आणि बाकीच्या लोकांना म्हणलं तरी त्यांना अजून या गोष्टीबद्दल काही माहिती, ज्यांना माहिती आहे ते घेतात, ज्यांना माहिती नाही ते काहीच भेटत नाही.
नॉलेज नाही, बरोबर, नॉलेज नसल्या कारणाने. तुम्ही तर ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही, जे अशिक्षित आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचवण्यासाठी मदत कराल?
हो नक्कीच. आमच्या कृषी खात्यातले दिनेश चांदोरकर आहेत, ते या भागामध्ये तत्पर आहेत या कार्यामध्ये.
ओके.
ते वेळोवेळी गावात सांगत असतात, पाचारण करत असतात की असं असं आहे, हे आहे, ही सबसिडी आहे लोकांना, तर लोकांनी घ्या, प्रोत्साहन प्रोत्साहन करतात लोकांना. पण लोक थोडकीच लोक त्याला साथ देतात, अशी गोष्ट आहे.
खूप छान वाटलं तुमच्याजवळ चर्चा करून. आमच्या प्रेक्षकांना सुद्धा तुमच्या मनातील संकल्पना पटली. आणि पुन्हा एकदा जर आमच्या प्रेक्षकांना तुम्हाला एक छोटासा संदेश द्यायचा असेल तर तुम्ही काय द्याल?
हवा टिकाल तर टिकाल असं आहे. शेती टिकवाल तर तुम्ही टिकाल, तर शेती टिकवा. नमस्कार.